बडनेरा मार्गावरील सिपना_कॉलेज येथे सिपना नेचर क्लब वतीने इको होन विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करून या प्रदर्शनीत देशातील अनेक राज्यातील शालेय महाविद्यालय विद्यार्थ्यांनी आपले प्रोजेक्ट सादर केलेत. दिवसभरात 2 राऊंड घेण्यात आले असून उत्कृष्ट प्रोजेक्टची प्रमुख अतिथींच्या हस्ते निवड करण्यात आली. विद्यापीठ पाठशालासह maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने या प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान शिक्षकांनी आणि आयोजकांनी विद्यार्थ्यांनी प्रोजेक्ट आयोजनावर माहिती स्पष्ट केली.
आज आमच्या इथे इकोथॉन नावाची ही जी कॉम्पिटिशन आहे, एन्व्हायरमेंटल फ्रेंडली जे प्रोजेक्ट्स असतात ते सगळे प्रोजेक्ट्स amravati जिल्ह्यामधनं म्हणा किंवा वेगवेगळ्या शाळांमधनं म्हणा, ते इथे छोटे मुलं किंवा कॉलेज लेवलची ही कॉम्पिटिशन आहे. याचं जवळपास हे आमचं 5वं वर्ष आहे ही कॉम्पिटिशन ऑर्गनाईज करण्याचं आणि दरवर्षी आम्ही ही खूप चांगल्या लेवलला ऑर्गनाईज करतो. या कॉम्पिटिशनमुळं amravati जिल्ह्यातल्या शाळेतल्या मुलांना किंवा कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना एक प्लॅटफॉर्म मिळतो. स्वतःचं जे काही प्रोजेक्ट डेव्हलपमेंट आहे एन्व्हायरमेंटल रिलेटेड, ते प्रोजेक्ट इथे ते शोकेस करतात आणि त्याला वेगवेगळ्या विभागाचे जे विभाग प्रमुख आहे आणि इथे असलेले येणारे जे या कार्यक्रमासाठी गेस्ट आहे, परत काही व्हिजिटर्स आहे, ते सगळे व्हिजिट करतात आणि मुलांचं स्पेसिफिकली जे छोटे मुलं आहे, लहान लहान मुलं जे वेगवेगळ्या शाळेंमधून येतात, त्या मुलांनी खूप चांगल्या पद्धतीचे प्रोजेक्ट हे दरवर्षी करतात, परंतु शाळेमध्ये कोणी जाऊन बघवू नाही शकत. या ठिकाणी त्यांना एक वेगळा प्लॅटफॉर्म एक टेक्निकल साईडला मिळतो आणि त्या मुलांचं मनोबल त्यामधून नक्कीच वाढतं. आमच्या कॉलेजमध्ये आमच्या ज्या मॅडम आहेत, राठोड मॅडम, या दरवर्षी हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीनं ऑर्गनाईज करतात आहे. यावर्षी आम्हाला हे प्रोजेक्ट इव्हॅल्युएट करण्याची संधी मिळाली. आमच्या प्रोजेक्ट इव्हॅल्युएशन टीममध्ये डॉक्टर अनुराग तिवारी सर आहेत, डॉक्टर व्यवहारे मॅडम आहेत, आमच्या हरणे मॅडम पण आहे इथे, ज्या ह्या सगळ्या ऑर्गनायझिंग टीममध्ये आहे. आमचा एक विद्यार्थी, म्हणजे यांची टीम आहे पूर्ण कंप्लीट, ही जवळपास 20-25 जणांचा हा क्लब आहे. या क्लबच्या मार्फत ही एक कॉम्पिटिशन दरवर्षी खूप चांगल्या लेवलला आम्ही ऑर्गनाईज करतो आणि मुलांना यामध्ये काही प्रोत्साहनपर बक्षिसं किंवा काही कॅश प्राइजेस त्यांच्या माध्यमातून मुलांना दिले जातात आणि त्यांचा सत्कार केला जातो. आणि याच कॉम्पिटिशनमधून मुलांना मग पुढे भविष्यात काही मोठ्या लेवलला जर जायचं असेल तर त्यासाठी सुद्धा कॉलेज नेहमी प्रयत्नरत राहते.
सीमा बाबूसिंग राठोड, कम्प्युटर डिपार्टमेंट. पण जनरली नेचर आमच्या कॉलेजमध्ये, सिपना कॉलेजमध्ये डिफरंट क्लब्स आहेत. त्या क्लबमध्ये एक नेचर क्लब्स आहे. त्या नेचर क्लबमध्ये मी इन्चार्ज आहे. हा इकोथॉन 3.0 यावर्षी घेण्यात आला आहे. असे आम्ही लास्ट 3 इयरपासून घेण्यात आलेला आहे. या इकोथॉन 3.0मध्ये मॅक्झिमम 40 एंट्रीज आली आहे. आउट ऑफ 40 एंट्रीज 4 एंट्री नागपूरमध्ये आहे, त्याच्यात YCC college आहे, गव्हर्मेंट कॉलेजेस आहे, प्लस एक एंट्री चंदीगडमधून आलेली आहे. तसेच स्कूल लेवलचे पण मुलं आहे, त्याच्यात 9 standard, 8 standard up to स्कूलला आम्ही बॉन्डिंग नाही ठेवला आहे. आणि त्या या टेक्निकल इव्हेंट थ्रू स्कूलच्या मुलांना आम्हाला प्रोत्साहन करायचं आहे की कसं तुम्ही टेक्निकल तुमचं नेचर रिगार्डिंग तुम्ही एन्व्हायरमेंट कसं तुम्ही पोल्युशन तुम्ही कंट्रोल करू शकता, एन्व्हायरमेंट रिगार्डिंग कसं तुम्ही environment regarding different project develop करू शकतात. त्याच्यानुसार आम्ही दरवर्षी हा प्रोग्राम आम्ही करतो आणि प्रत्येक वेळेस या प्रोग्राम थ्रू आम्ही एक हे पण आहे की गव्हर्मेंटच्या लोकांशी आमचं अटॅच आहे, जसं महाप्रदूषण कंट्रोल बोर्ड, then Amravati महानगरपालिका, then यावेळेस एक एज्युकेशन सेक्टरसुद्धा आमच्यासोबत जॉईन झालेला आहे, फिजिक्सवाला. त्यानुसार त्यांच्या थ्रू आम्ही जॉईन करून हा प्रोग्राम अजून त्याला मॅक्झिमम इम्पॉर्टन्स देऊन मुलांना प्रोत्साहन करण्यासाठी हा दरवर्षी आम्ही प्रोग्राम घेतो. पुढच्या वर्षी याच्याविषयी चांगला घेण्याचा आमचा प्रयत्न राहील. Thank you.
मैं सिपना नेचर्स क्लब का प्रेसिडेंट हूँ. हमारे क्लब द्वारा 3 साल से आयोजित इकोथॉन 3.0 का आज इनॉग्रेशन था और फाइनल राउंड था. इस इवेंट को स्पॉन्सर किया गया है फिजिक्स वाला विद्यापीठ, maharashtra पोल्यूशन कंट्रोल बोर्ड और उत्तम स्वीट्स द्वारा. ये जो कंपटीशन था, हैकाथॉन था, इसका नाम इकोथॉन था और ये हैकाथॉन का टाइप था और ये नेशनल लेवल पे था. यहाँ पे चंडीगढ़ के थापर यूनिवर्सिटी, नागपुर के YCC college एवं दिल्ली के छात्रों ने सहभाग लिया. यहाँ पे हमने पहले राउंड में 40 स्टूडेंट्स का सिलेक्शन किया था, जिसमें स्कूल और कॉलेज दोनों इंक्लूड थे. इसके अभी फाइनल राउंड के रिजल्ट्स आएंगे इवैल्यूएशन के बाद में. और ये नेचर्स क्लब द्वारा, जो सिपना टेक्नोलॉजी ऑफ इंजीनियरिंग का एक क्लब है, उसके द्वारा आयोजित किया गया था. Thank you.
Good morning, sir. My name is Sparsh. And my name is Shima. Our project name is Water Safety Smart Bridge, made by me and my friend Chinmay. My name is introduction about this bridge.
Another we have the Gram Panchayat, and there is a smart ESP32 camera, low resolution camera, as you can see.
Bridges are essential infrastructures that developed areas and makes life easy.
So basically, if someone goes from here, it will be detected on the phone.
However, they can be challenging to maintain, especially when the water level increases due to heavy rainfall or flood.
The thing is that, ma'am, there is now CCTV cameras here, but the thing is that they are wired and we want wireless.
In such case, bridges can become dangerous or they and even can collapse. To prevent this, we have made an automatic height adjusting bridge that height adjusts when the water level increases and automatic height adjusting bridge is designed to maintain safe height and notch heavy rainfall.
Therefore, we made this technology. After that, the main thing is that here, as you can see in the PC, there's a Raspberry Pi made speed of very common in the market, but we have made in our priority.
As soon as the soil sensor senses the water level at a specific height, it sends the message to the Arduino board, and Arduino board sends message to the servomotor that is connected inside the bridge and the bridge is lifted up.
So here, as you can see, there is Raspberry Pi with B plus model, and that drone is connected to this monitor. And as you can see, the PC takes whole information about the park, about the people who are there, as you can see over there. So there.
Thank you.